मित्रांनो नमस्कार. सध्या आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात हिरापूर या एका छोट्याशा गावामध्ये आलो होतो आणि आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत. तर त्यांनी हे चारा कुट्टी मशीन आणलेलं आहे आणि या माध्यमातून त्यांना चांगला फायदा होतो आहे. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू, ते कुठली शेती करतात आणि दुग्ध व्यवसायामुळे काय फायदा झाला आणि तुम्हाला जर शेती सोयीची करायची असेल तर आपल्यासाठी जे शेती उपयोगी साहित्य आहेत ते कुठले कुठले कामं येतात ते आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार,
आपला परिचय द्या.
माझं नाव बाबासाहेब कल्याणराव लेंडे, हिरापूर गाव आहे माझं, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्याकडे 10 एकर शेती आहे आणि सोबत शेतीला जोडधंदा म्हणून मी हे दूध व्यवसायाचा धंदा सुरू केलेला आहे.
आता हे मशीन जे आणलेलं आहे तुम्ही, हे कुठून आणलेलं आहे?
हे मी आधार ॲग्रो इंडस्ट्रीज तिथून आणलेलं आहे.
बरं, कसं वर्किंग का चालतं याचं?
नाही, वर्किंग नंबर आहे का, आता 3 वर्ष झालेत मला घेऊन सनी, अजून काही त्याचा प्रॉब्लेम वगैरे काही नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे. याच्यामधून आता बघा, कडब्याची कुट्टी, मकाची, ऊस आहेत आपल्याकडे थोडाफार जनावरांना घालायचं, त्याची सुद्धा कुट्टी करतो आपण. आणि हे नेपियर घास म्हणून आहे, त्याची सुद्धा आपण कुट्टी करतो. 3 वर्षामध्ये अजून तरी काही अडचण नाही आलेली.
आणि याला धार कधी दिली होती साधारण?
याले म्हणजे तिथून आणलेली तसेच आहे, म्हणजे अजून त्यांच्या इंडस्ट्रीजमधून आणले ना तर तसंच अजून त्याचं काहीच आपण केलेलं नाही.
बरं, आणि हे एका जागेवरून दुसऱ्या जागीसुद्धा नेता येतं समजा?
हा, नेता येतं ना त्याला, व्हील येत ना त्याला बाबा खाली.
बरं, विलेज. बरं, पण आज शेती खरंच परवडते का?
हां,
बरेच जण म्हणतात की शेती परवडत नाही. शेती परवडण्यासाठी काय काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हे बघा, शेती न परवडण्याचं कारण म्हणजे एक आहे, आता बघतोय आपण म्हणजे मार्केटमध्ये येणारा जास्त माल. आता काय झालं आहे, नवीन नवीन तंत्रज्ञानामुळं उत्पन्न शेतकऱ्याचं वाढलेलं आहे आणि एकच उत्पन्नावर जास्त शेतकरी पडल्यामुळं मार्केटला तो माल जास्त येतो, त्याला भाव व्यवस्थित भेटत नाही. मग भाव जर व्यवस्थित भेटला नाही का मग शेतकऱ्याचं तिथं नुकसान होतं. त्याच्यामुळं काय होतं, शेतकरी न परवडण्याचे चान्सेस तसे दिसतील. परंतु जर व्यवस्थित नियोजन जर ठेवलं, समजा आता तुम्हाला आता रासायनिक खताचा खर्च आहे, तो तुम्ही म्हणजे थोडक्यात म्हणजे सेंद्रिय पद्धतीने शेती जर केली आपण, घरचंच शेणखत त्याचं जर व्यवस्थित नियोजन करून समजा बाहेरून आणणार रासायनिक खत, आपण जे औषधं आणतो याचा जर खर्च कमी केला तर शेती परवडते. आता शेतीमध्ये जर सुलभता आणायची म्हटलं तर आता जसं औद्योगिकीकरण वाढलं तसं शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाकडे वळायला पाहिजे. हे जे घेतलं आहे आपण याला कुट्टीच्या पूर्वीच्या टायमाला शेतकरी हाताने कटिंग करायची, त्याला वेळ भरपूर लागायचा, म्हणा अशी तशी कटिंग होत नव्हती, त्याच्यामुळे वेस्टेज खूप जायचं जनावरांपाशी, जनावर व्यवस्थित खात नव्हती. त्यासाठी हे तंत्रज्ञान आलं, याचा उपयोग केला पाहिजे. आता यांनी काय होतं बघा की शेतीचा खर्च वाचतोय आपला. 1 एकर मग एक दिवस एक शेतकरी म्हणजे 1-2 एकर सहज खुरपू शकतो, कोळपणी करू शकतो. असं समजा तंत्रज्ञान वापरून आहे ना शेतकरी त्याचा शेतीचा लागणारा खर्च कमी करू शकतो आणि त्यांनी शेती परवडेल आपल्याला.
हे पण तुम्ही तिथून घेतलं आधार ॲग्रो?
हो, हे सगळं आधार म्हणजे आधार ॲग्रो इंडस्ट्रीज आपल्याला जवळ बनेल. त्यांचं कसं झालं, आपण सुरुवातीला हे मशीन घेतलं होतं, त्यांनी गॅरंटेड मशीन दिल्यामुळे आपण काय झालं त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे, भरपूर पार्टी घेतलेले आहेत आपण त्यांच्याकडून आणि एकदम नंबर 1 पार्टी दिलेली त्यांनी आपल्याला, नाही काहीच अडचण नाही.
काही अडचण येत नाही शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही? आता बरेच शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत ते नोकरीकडे त्यांचा जास्त कल आहे, म्हणजे त्यांना पाहिजे नोकरी, 15-20 हजारात का होती त्यांना नोकरी पाहिजे.
तुमचा काय अनुभव आहे?
हां, तर मग मला तेच म्हणायचं होतं, आता तुम्हाला तेच सांगायचं होतं. म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, आधुनिकरणाकडे म्हणजे जसं आधुनिकरणाकडे जे वळण तसं त्यांनी शेतकरीसुद्धा नवीन टेक्नॉलॉजी वापर करून आणि शेतीचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पादन काढलं आणि कमी खर्चाचं जर काढलं तर शेती परवडते. आणि शेतकऱ्याच्या मुलांनी तर माझं म्हणणं आहे का त्यांनी शेतीकडेच वळावं.
शेती परवडतेच.
परवडते, 100% परवडते. माझ्याकडे सध्या मोसंबी आहे, गहू आहे आणि आता मी उन्हाळी बाजरी पण पेरलेली आहे, तिकडं हरभरा आहे. शेतीमध्ये मी माझ्याकडे टोटल यांत्रिकरणच आहे. शेतीमध्ये माझ्याकडे पॉवर विडर पण आहे, त्यांनी मी सगळं आता झाडाची टाचणी चालू आहे सध्या तिकडं. A to Z कामं मी स्वतःच करतो आणि सगळं साहित्य घरचंच वापरतो त्याला.
बरं. आणि ही बाईकसुद्धा तुमच्याकडे आहे, ही कुठली?
हो, इलेक्ट्रिक बाईक आहे.
इलेक्ट्रिक वापरता.
हां हां.
याच्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
याच्यामुळं असा फायदा झाला की पेट्रोलचा खर्च माझा की एकदम झिरो झालेला आहे. शासन शेतकऱ्यासाठी खूप कटिबद्ध आहे. फक्त शेतकऱ्याला त्याची माहिती पाहिजे आणि त्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आता बघा, हे गायगोठा मला सरकारकडूनच भेटलेला आहे. हा एक गायगोठा भेटलेला आहे मला सरकारकडून. इकडे ट्रान्सफॉर्मर सुद्धा म्हणजे सरकारकडून भेटलेला आहे मला.
तर बघा शेतकरी मित्रांनो, जर आपण आधुनिक पद्धतीने शेती केली तर काय होऊ शकतं याचं हे उदाहरण आहे. आणि आपण शेती ज्यावेळी करतो तर काहीतरी त्यामध्ये नियोजन पाहिजे. नियोजन केलं, त्यामध्ये आधुनिक यंत्राचा वापर जर केला तर आपण चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो. या ठिकाणी काय केलं आहे,
हा गायगोठाच आहे ना, हा एक गायगोठा भेटलेला आहे मला.
इथे गोठा केला
हा शासनाचाच भेटलेला आहे, शासनाचं अनुदान.
अनुदानित.
हा अनुदान आहे शासनाचं, याला 85,000 अनुदान भेटलेलं आहे मला.
बरं, अच्छा. आणि तुम्ही ते समोर झाडं लावलेले आहेत बघा
हे मोगरीचे झाड आहे, त्याला सुद्धा शासनाचं अनुदान आहे. 2,56,000 रुपये त्याला अनुदान भेटलेलं आहे एक एकरी.
एकरमध्ये.
हा, एक एकरमध्ये.
बरं. आणि सगळीकडे ठिबकचा वापर केला आहे तुम्ही?
हो, A to Z ठिबक सिंचनचा वापर करेल मी. शेती परवडते, पण मी सांगितलं ना तुम्हाला, सगळं स्वतःच कष्ट करावं लागते. म्हणजे बाहेरच्या भरोश्यावर जर आपण बसलो तर मग शेती परवडत नाही. स्वतः केली तर शेती एक 100% परवडते. मुक्काम हिरापूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.